India 24 news express Marathi आयोजित करीत आहे ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा 2025. या स्पर्धेचे प्रायोजक आहेत हॉटेल चंद्रविलास, चविष्ट चवीचं ठिकाण.
मी वृंदा गाडेकर आज तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल चार ओळी म्हणून दाखवणार आहे. सह्याद्रीच्या छाताडात नाथ भवानी गाजे, सह्याद्रीच्या छाताडात नाथ भवानी गाजे, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे. मित्रांनो, 350 वर्षापूर्वी या महाराष्ट्र भूमीला एक वीरपुत्र मिळाला, ज्याने त्याच्या शौर्याने, धाडसाने, जिद्दीने आणि मुठभर मावळ्यांच्या जोरावर महाराष्ट्रात भगवा फडकवला. त्यावेळी परकीय सत्तांनी महाराष्ट्रात धुमाकूळ घातला होता आणि त्यावेळी मराठी सैनिक मुघलांच्या कैदेत अडकले होते. अशा वेळी हवा होता एक झंकार, झगमगता पेटता अंगार. आणि अखेर ती वेळ आली 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर एक तारा चमकला. मानाचा मुजरा करते त्या शिवरायांना, ज्यांनी मराठी मातीत भगवा रोवला. मानाचा मुजरा करते त्या शिवरायांना, ज्यांनी मराठी मातीत भगवा रोवला. लकलक चमचम तलपत होती शिवांची तलवार, लकलक चमचम तलपत होती शिवांची तलवार, महाराष्ट्राला घडवणारे तेच खरे शिवराय, महाराष्ट्राला घडवणारे तेच खरे शिवराय. छत्रपती शिवाजी महाराजांना माता जिजाऊकडून संस्कार व शिकवण मिळाले आणि वडील शहाजीराजांकडून शौर्याचा वारसा मिळाला आणि छत्रपती शिवाजी महाराज सर्व गुण संपन्न होते. आणि वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी त्यांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. हवा वेगाने नव्हता, हवेपेक्षाही त्याचा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्याचा इरादा नेक होता, अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्याचा इरादा नेक होता. बोले छत्रपती शिवाजी महाराज की जय.